माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विशेष प्रयत्नातून सांगली येथील प्रभाग क्रमांक 10मधील माकडवाले कुंची कोरवी समाज येथील अंतर्गत गटर नगर विकास कामाला सुरुवात झाली आहे. आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते कामाला सुरुवात झाली. सुरेश मामा पवार, पृथ्वीराज माळगे, अजित कांबळे, विशाल पवार, शिलेश डोमले, संतोष जाधव, अनिल जाधव, नितीन मुळके, दीपक मुळके, गीताई सूरज पवार, भाजपा कार्यकारिणी सरचिटणीस यांच्या पाठपुराव्यामुळे या कामाला गती मिळाली.
शेटेवा द्यानू मोळके आणि 40 वर्ष झाले की 40 वर्ष होऊन गेला तेव्हा गटर ते थोडक्यात केलं. पाणीचं प्रॉब्लेम होतं, पाणीचं गटरचं रस्त्यावरच येत आहे. तर नवीन केलं तर ते पाणी जात आहे. केलं आहे पवार, सूरज पवारनं मंजूर केलं आहे.
आज मान्य शहराचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या फंडातून कुंची कोरवे वसाहत येथील अंतर्गत गटार 8,03,000 या रकमेचा धरले असून काम पूर्ण थोडक्यात झालेले आहे. थोडा कमानीजवळ एक विषय असा होता की मधली पाईप चॉकअप झाल्यामुळे आमदार साहेबांना आम्ही सांगून ते तात्काळ मंजूर करून घेऊन ते मधला पाईप पण आम्ही टाकण्याचा प्रस्ताव दिल्याने ते मंजूर होऊनही आले. त्यामुळे आज आमदार साहेबांच्या हस्ते आज ह्या कामाचा उद्घाटन करण्यात आले.